नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंची सभा होताच शिवसेना शिंदे गटांच्या घडामोडींना वेग. एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानावरून मोठी बातमी समोर आली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. सरकारने त्रिभाषा सूत्रांचा GR मागे घेतल्यानंतर आज मुंबईमध्ये विजयी मेळावा पार पडला. या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. दोन्ही ठाकरे बंधू शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकाच मंचावर असल्याचं पाहायला मिळालं होतं. मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी जोरदार हल्लाबोल केला. यांची मुले इंग्रजी माध्यमात शिकत आहेत, मग यांनी मराठी भाषेचा एवढा पुळका का, अशी टीका अनेकदा होत होती. शिक्षणाच्या माध्यमांवरून भाषिक अस्मितेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या राज ठाकरे यांनी यावेळी जोरदार समाचार घेतला. बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियममध्ये शिकले आहेत. या दोघांवर मराठीबाबत शंका घ्याल का, असा सवाल यावेळी राज ठाकरे यांनी उपस्थित केला. दरम्यान सभा पार पडल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटात हालचालींना वेग आला आहे. मुंबईतील मराठी माणसांचा विजय मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधू यांचं भाषण झालं. त्यानंतर आता शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी आजी माजी खासदार येण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. मग संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान विजय मेळावा पार पडल्यानंतर आता संजय राऊत यांनी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मला वाटतं की आम्ही आज सण साजरा करत आहोत, नक्कीच आनंदाचा क्षण आहे. प्रत्येक मराठी घराघरात या निमित्ताने गोडधोड होत असेल, सण होत असेल असं मला घरांमध्ये सांगितलं. आज इतका मोठा कार्यक्रम होता की आपल्यासाठी आनंदाचा सण आणि क्षण आहे. तुम्ही त्यासाठी सुंदर एक कोट घालून जा, हे मला घरच्यांनी सांगितलं. प्रत्येकाच्या घरातील भावना आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं. दरम्यान आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, विजयी मेळावा पार पडला. त्यामुळे राज्यातील मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये विजयी जल्लोष सुरू झाल्याचं पाहायला मिळालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.